नमस्कार, माझे नाव सई ज्ञानेश्वर जगताप. आज मी तुमच्यासमोर शिवाजी महाराजांचं भाषण सादर करीत आहे. चला तर मग सुरू करूया. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गेऱ्याने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीने, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्यांच्या टापानं आणि शरीराच्या टफानं. आणि हाच इतिहास घडविला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागर सन्मान, ज्याच्या छत्र म्हणजे आबाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय तिथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे हा माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानांचा आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणारा जिगरबाज मर्द मावळ्यांचा हा माझा महाराष्ट्र, जिगरबाज मर्द मावळ्यांचा हा माझा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनामध्ये वस्तू वापरल्या आणि माणसं जपली, परंतु आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनाने भारताच्या इतिहासावर सुवर्ण अक्षरांनी इतिहास लिहिला. त्यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट आपल्या मनात ठासून भरली आहे. आणि असाच एक प्रसंग मी तुम्हाला सांगते. एकदा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकच्या कर्नाटकाच्या मोहिमेवरून परत येत होते, तेव्हा तिथे एक बेलवाडी नावाचं गाव होतं. तेथे एक किल्ला होता. मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारीण तेथे राहत होती. दादाजींना वाटले जाता जाता हा गड घेऊन जावा, त्या त्यामुळे दादाजींनी थोडं तितकं सैन्य गोळा केलं आणि त्या मल्लम्मावर चाल करून गेले. मल्लम्मा जितीची चिकाटीची, तिने त्यांच्यावर प्रहार केला आणि तिथे मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटले एका स्त्रीच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून त्यांनी अजून सैन्य गोळा केलं आणि ते परत मल्लम्मावर तुटून पडले. आता मात्र मल्लम्माचा पराभव झाला. मल्लम्माला दादाजींनी ठरवले मल्लम्माला कैद करायचे आणि महाराजांसमोर नेऊन उभे करायचे. तेव्हा मल्लम्माला कैद करीत असताना मल्लम्मा आत गेली आणि आपल्या तान्ह्या बाळाला घेऊन बाहेर आली. जेव्हा तिला छत्रपती शिवाजी महाराज महाराजांपुढे उभे केले गेले तेव्हा तिला वाटले जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसा हाही राजा मला शिक्षा देणार, मला आणि माझ्या बाळाला मारून टाकणार. म्हणून ती छत्रपती शिवाजी महाराजांपुढे गेली आणि नतमस्तक झाली आणि म्हणाली, राजा मी तुमची गुन्हेगार आहे, राजा जी काही शिक्षा द्यायची असेल ती मला द्या, यात माझ्या छोट्या बाळाचा काहीही दोष नाही. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्मित हास्य केलं. त्यां त्यांनी चिक चिकणीसाला इशारा दिला. चिकणीस आत गेला, दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या बाळाला उचलले, मांडीवर ठेवले आणि त्या दुधाच्या वाटीतील चमच्याने त्याला दूध पाजले व म्हणाले, हा आमचा मा हा आमच्या जो मांडीवर दिसत आहे ना, अहो तो आमचा भाचा आहे, म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झाला. आणि कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावून घेतो? अहो दादाजी, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. सध्या त्या काळातही माझ्या शिवरायानं त्या मल्लम्मा देसाईला तिचं राज्य परत तर केलंच व तिला बांगडी चोळी देऊन तिच्या घरी सुखरूपपणे पाठवलं. म्हणून तर म्हणावंसं वाटतं, जे जगाने केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांपुढे जगाला झुकावे लागले. आज जी कोणी स्त्री मला ऐकत आहे तिला मला एवढंच सांगावंसं वाटतं की अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण या तुझ्या नजरेची धार आहे. अगं तलवारी तलवारीपेक्षा तीक्ष्ण या तुझ्या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. अगं भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहे. अगं भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहे. दुबळी समजू नको तू स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे, तू जिजाऊची लेक आहे. आता काही वर्ष होऊन गेले. आता मागच्या दोन तीन वर्षापूर्वीच इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते. तेव्हा त्यांना काही गाईड्सने प्रश्न विचारले की तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहल बघायचं की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल बघायचं? तेव्हा इटलीचे पंतप्रधान मला म्हणाले, मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असणार गोल् प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहलही नको आणि सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पलही नको. माझ्या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना, त्या राजाचा मला रायगड बघायचा आहे. मग आणि मग त्यांना गाईड्स रायगड बघण्यासाठी घेऊन गेले. जगाच्या पाठीवर तुम्ही कोठेही जाल आणि कोणी तुम्हाला विचारले की तुम्ही कुठून आले आहात, तर त्याला अभिमानानं सांगाल, ज्यानं मरणालाही लाजावलं आणि आलेल्या मरणाला देखील जगायला शिकवलं अशा छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीमधून आला आहोत. म्हणून तर म्हणावं असं वाटतं, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. अहो ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते, मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.